सद्गुणी नेतृत्वाला वाढदिवसाच्या मनःपूर्वक शुभेच्छा. राहुल डंबाळे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. सामाजिक न्यायासाठी लढणारे, राजकीय विचारांना दिशा देणारे, अन्यायाविरुद्ध निसंकोच उभे राहणारे अशा सामाजिक आणि राजकीय क्षेत्रातील भक्कम नेतृत्वाचे प्रतीक म्हणजेच राहुल डंबाळे. 2001 साली रिपब्लिकन चळवळीतून आपल्या राजकीय प्रवासाला सुरुवात करणाऱ्या डंबाळे साहेबांचा पाया दलित चळवळीवर आहे. पण त्यांची ओळख या मर्यादेपुरती राहिलेली नाही. मुस्लिम समाजामध्ये त्यांना मानणाऱ्यांची संख्या मोठी आहे. समाज संकटात असताना गरजूंच्या मदतीला धावून जाणारा पहिला माणूस, अल्पसंख्याकांच्या न्यायासाठी आवाज उठवणारा लढवय्या, तो म्हणजे राहुल डंबाळे. त्यांनी स्थापन केलेली नॅशनल मायनॉरिटी कॉन्फरन्स ही संस्था आज देशभरात अल्पसंख्याक, मुस्लिम, ख्रिश्चन, नवबौद्ध आणि इतर धर्मीयांच्या न्यायासाठी लढणारी एक बळकट चळवळ ठरली आहे. 2002 साली स्थापन झालेल्या रिपब्लिकन युवा मोर्चा या पक्षातून त्यांनी एकला चलो या घोषणेनं एक वेगळीच छाप पाडली. वरिष्ठ नेत्यांच्या सावलीपासून दूर त्यांनी स्वतःचा एक स्वतंत्र, प्रभावी आणि प्रेरणादायी मार्ग निर्माण केला. समाजाच्या प्रत्येक घटकाच्या अधिकारांसाठी सतत जागरूक राहणारे, संघर्षातून तेजस्वी नेतृत्वात परिवर्तन झालेले, यशस्वी आणि संवेदनशील नेतृत्वाचे जिवंत उदाहरण म्हणजे राहुल डंबाळे. त्यांच्या सामाजिक आणि राजकीय कार्याला आमचा सलाम. अशा या कर्तृत्ववान नेत्याला वाढदिवसाच्या मनःपूर्वक शुभेच्छा. जगण्यासाठी एक कारण हवं असतं आणि राहुल डंबाळेंचं कारण म्हणजे न्याय, समता आणि बंधुता. Happy birthday Rahul Dambale sir.